वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देलनवाडी येथे आधारभूत धान खरेदी योजनेअंतर्गत रब्बी धान खरेदी केंद्राचे उद्घाटन कार्यक्रम संपन्न. महामंडळाचे प्रादेशिक व्यवस्थापक माननीय सांभारे साहेब, प्रादेशिक कार्यालय गडचिरोली. याप्रसंगी माननीय सोनवणे साहेब, उपप्रादेशिक कार्यालय आरमोरी, माननीय साळवे साहेब, उपप्रादेशिक कार्यालय कुरखेडा, बरणमकार साहेब, उपप्रादेशिक कार्यालय अहेरी, माननीय तुलसीदासजी काशीकर, माजी उपसभापती पंचायत समिती आरमोरी, आनंदरावजी गेडाम, माजी आमदार निर्वाचन क्षेत्र आरमोरी, संस्थेचे सभापती ईश्वरजी मडावी, माननीय उपसभापती भास्करजी घोडमारे, संचालक रत्नाकरजी घाईत, चोखारामजी मोदुर्ले, देवानंद जांभूळकर, देवीदास कुमरे, सोमेश्वर मेश्राम, हरिदास हलामे, नीलकंठ वाडगुरे, ईश्वतराम हलामे, केशव हिवचामे, संचालिका भागरथा मडावी, वसंतीबाई कोकोडे, प्रियंकाताई कुमरे, सरपंच ग्रामपंचायत दोलनवाडी, मयुरीताई पेंदाम, सरपंच मानापूर, दिनेश्वरजी धाईत, तुकारामजी वेरकार, नानाजी लाखणकार, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश पेंदाम, भाईचंद गुरगुले, रामभाऊ हस्तक, रामहरी चौधरी, प्रकाश लेनगुरे, नामदेव वैरागडे, प्रभुलाल बिसेन, छबीनाथ गुरनुले, केवळराम दुगे, लीलाधर लाखणकार, रेवनाथ कासारे, नारायण गुरनुले, पुरुषोत्तम समर्थ, देवनाथ कोटरंगे, तेजराव लखानकार, दुमाकांत घोडमारे, दिलीप नाकाडे, सिबाकर सहारे, काशीनाथ लाडे, विनायक गरमाळे, माजी संचालक संस्थेचे व्यवस्थापक दिलीप कुमरे, विपणन निरीक्षक बाराई मॅडम, लिपिक डोमेश्वर नागपूरकर, प्रदीप नेवारे, वत्सलाबाई घोडमारे, संस्था कर्मचारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.